नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट ताजी हिरवी मेथी व ज्वारीच्या पिठापासून मस्त भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी आपल्याला ना लाटायची आहे ना थापायची आहे. शिवाय ही रेसिपी खूपच मस्त झटपट अशी बनते आणि चवीलासुद्धा खूपच छान अप्रतिम लागते. ही रेसिपी तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा जेवणासाठी सुद्धा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर दोन ते तीन व्यक्तीचा पोटभर नाश्ता होण्यासाठी इथे मी दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आपण रेग्युलर भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ इथे घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन. आता यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि एक चमचा धनेपूड, पाव चमचा जिरे घालायचं आहे. आवडत असल्यास यामध्ये सोपसुद्धा टाकू शकता. एक चमचा पांढरे तीळ, एक चिमूटभर हिंग, एक पळी किंवा एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेलामुळे आपला जो नाश्ता आहे तो मस्त मऊ लुसलुशीत होतो. बारीक कापलेला एक मध्यम आकाराचा कांदा, बारीक कापलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि दोन चमचे थोडंसं आंबटसर असं दही. इथे मी दोन चमचे आले, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतला आहे, तो सुद्धा टाकायचा आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर. आणि आता स्वच्छ धुवून घेतलेली आणि मस्त बारीक कापून घेतलेली भरपूर अशी ताजी हिरवी मेथी. सध्या मेथीचा सीझन सुरू आहे त्यामुळे मी इथे मेथी घेतली आहे. तुम्ही मेथीऐवजी पालकसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि याचं गुठळ्याविरहित मस्त असं मिश्रण आपण तयार करणार आहोत. पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम पाणी टाकू नका, नाहीतर आपलं मिश्रण जे आहे ते पातळ होईल. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं मिश्रण इथे मी बनवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघा, इथे मी तुम्हाला जवळून दाखवते. अशाच पद्धतीचं मिश्रण आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी हवं आहे. तर लगेचच आता आपण ही रेसिपी बनवायला घेऊया. रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि तयार केलेलं जे मिश्रण आहे ते दोन चमचे मिश्रण तव्यावरती टाकून हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ हे मिश्रण नाही करायचं, थोडंसं मध्यम जाड असं हे मिश्रण ठेवून वरती थोडेसे पांढरे तीळ भुरभुरायचे आहेत आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपण हा ज्वारी आणि मेथीचा उत्तप्पा शेकून घेणार आहोत. तर खालच्या बाजूने दोन मिनिटे शेकून झाल्यानंतर बघा वरची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी सुकलेली आहे. तर आता यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता हा जो उत्तप्पा आहे हा आपण पलटवून घेऊया.
आणि उत्तप्पा पलटून घेतल्यावरती याच्यावरती झाकण वगैरे न ठेवता पुन्हा दोन मिनिटे शेकून घ्यायचं आहे. तर बघा खालच्या बाजूने सुद्धा दोन मिनिटे हा ज्वारी आणि मेथीचा उत्तप्पा इथे मी शेकून घेतला आणि खूपच मस्त असा ज्वारी आणि मेथीचा उत्तप्पा इथे तयार आहे. हा गरमागरम ज्वारी आणि मेथीचा पौष्टिक उत्तप्पा तुम्ही दह्यासोबत किंवा तुमच्या कुठल्याही आवडीच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. टोमॅटो सॉससोबत मुलांना खायला खूपच आवडेल. हा उत्तप्पा चवीलासुद्धा खूपच छान लागतो, शिवाय मस्त मऊ आणि लुसलुशीत होतो. हा उत्तप्पा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.